हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि काल लावलं होतं हेअर ऑइल, तर आता ते माझ्या डोक्याला आहे. अजूनपर्यंत मी हेअर वॉश नाही केलेला, कारण आता जस्ट बेबी उठलेली आहे आणि आता तिला जेवण वगैरे देईल, त्यानंतर मग तिची आंघोळ करून देईल आणि मग मी आंघोळ करेल तेव्हा मी हेअर वॉश करेल.
माझी हाय हाय करा. Hello friends, good morning. तोंडात बोट नाही घालू, तोंडामध्ये बोट नाही घालायचं असतं असं. गुड गर्ल आहे ग माझ्या छोना, हो ना? बघा किती गुड गर्ल आहे, बघा बघा गुड गर्ल. ते बघा, जेवढं नाही म्हणेल तेवढंच ते टाकेल. तसं नाही करू, असे ना इच्छे असे असे ना दोन्ही पण हात असे असे बांधून ठेवायचे असे. हां, बांधायचे का असे हात तुझे? नाही टाकायचं, तोंडामध्ये टाकावं लागतं का गं बोट? बघा हे आहे आमचं पिलं. आणि माझे छोनू, माझे छोना आहे ना तू? काही तुला बोलायचं आहे? तुझे दात दाखव, किती आले दात? दाखव ना, दाखव ना, दाखव ना, दाखव ना, दाखव.
तर फ्रेंड्स, जस्ट आता मी हेअर वॉश केलेत. तर आता सध्या केस माझे थोडे ओलेच आहे आणि एकदम ओल्या केसावरती कोंब नाही यूज करू शकत, कारण त्यामुळे अजून hair fall वगैरे होऊ शकते. पण असे ना बघा, एक एक दोन दोन केस हाताला येत आहेत, दिसत आहे का? म्हणजे जर असे 4-5 केस वगैरे असे गळत असेल थोडे बहुत तर ते नॉर्मल आहे, तेवढे तर गळेलच. पण त्यापेक्षा जर जास्त जर होत असेल तर मग ते hair fall आहे असं म्हणावं लागेल. पण आता बघते, आता जस्ट हेअर वॉश झालेलं आहे आणि थोडे हलके ड्राय झाले की मग मी कोंब करेल, तर त्याच्याने लक्षात येऊनच जाईल की hair fall होत आहे नाही होत आहे. तर फ्रेंड्स, adivasi hair oil use करायच्या आधी जेव्हा मी कोंब करायची ना, तर माझा बऱ्यापैकी hair fall व्हायचा. म्हणजे जसं मी कोंब करायची ना, ते एवढे एवढे तरी केस निघायचेच. आणि हे मी ठेवलेले होते स्पेशली दाखवण्यासाठी म्हणून, तर एवढे माझं गळायचेच प्रत्येक वेळेस जेव्हा पण मी कोंब करायचे तेव्हा. तर आता बघते याच्यापेक्षा जास्त गळणार आहे की याच्यापेक्षा <laughs> कमी गळणार आहे, तर लक्षातच येईल. आणि मी केसाला सध्या काहीच लावणार नाही. तर केस वाढतपर्यंत मी आता स्वयंपाक करून घेते, कारण आता पावसाचे दिवस आहे तर केस काही लवकर वाढत नाही, तर तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. तर आता वरण भाताचं कुकर मांडते. तुरीची डाळ आहे वंशीसाठी वरण तिच्यासाठी बनवते, वरण आणि भात. तर गव्हाच्या पिठामध्ये मी नाचणीचं पीठ टाकलेलं थोडं, आणि हे आहे बाजरीचं पीठ. तर हे आणि मीठ टाकून आता छान मळून घेईल. तर फायनली स्वयंपाक झालेला आहे आणि केस पण चांगले तर वाढलेलेच असतील, पण आधी मुलांना वगैरे जेवण देऊन देते, इवांशीला चारवून देते, त्याच्यानंतर आरामात मग मी केस विंचरत बसेल. तसं तर माझा उद्देश हाच असते की मी डेली व्हिडिओ अपलोड करू, पण एडिटिंग आणि म्हणजे शूटिंग वगैरे मी स्वतःच करते. तर एडिटिंगमध्ये तुम्हाला माहीत आहे खूप जास्त वेळ जातो एडिट करण्यात व्हिडिओ. आणि माझी छोटीशी मुलगी आहे, परत कामासाठी बाई येत नाही आहे, तर सर्व काही करून मग मी व्हिडिओ एडिट करत बसते. आणि परत जेव्हा व्हिडिओ एडिट करत असते तर तेव्हा इवांशी परत मला येऊन त्रास देते, ती राहत नाही, तर त्याच्यामुळे कसं व्हिडिओ म्हणजे कंप्लीट होत नाही, एडिट करून होत नाही. तर एक दोन दिवस माझं असं त्याच्यामध्ये लेट होऊन जातो व्हिडिओ अपलोड करण्यात. आणि सोबतच माझा दुसरा एक चॅनल आहे, कुकिंगचं चॅनल आहे, तर तिथे पण मला व्हिडिओज बनवावं लागते, एडिट करून तिथे पण अपलोड करावं लागतं. तर त्याच्यामुळे थोडं माझं कसं एक दोन दिवस एक लेट होऊन जातो, तसं तुम्ही समजून घ्याल. पण जे पण काही रिव्ह्यू असेल ऑइलचा तुम्हाला ट्रस्टेडच मिळेल, मी काही खोटं सांगणार नाही, याच्यापासून मला काही फायदा नाही आहे. जे पण असेल चांगला रिझल्ट वाईट रिझल्ट तो तुमच्यासोबत शेअर करेल, बस एवढा विश्वास माझ्यावरती ठेवाल तुम्ही. तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे झालेलं आणि कामाच्या ह्याच्यात तयारी पण नाही केली मी आणि केस पण नाही विंचरले. तर ॲक्च्युली केस आता छान झालेले आहेत, ड्रायच झालेत, थोडे आतमधले आहेत हलके हलकेसे ओले. केसावरती मी कुठलेही सिरम वगैरे सध्या तरी नाही यूज करत, बिना सिरमनंच बघते केस. तर hair fall तर दिसतच आहे अजून पण, हे बघा एकदम हलक्या हलक्या हातानेच मी विंचरले तरी पण एवढे केस निघालेत, दाखवते मी. तर एवढे केस निघाले.
तर आधी जसे गळायचे तसेच, म्हणजे फर्स्ट टाईम यूज केलं आणि जसे आधी ऑइल लावायच्या आधी जसे hair fall व्हायचं सेम तसंच hair fall आता पण होत आहे. म्हणजे एका दिवसाच्या यूज केल्याने मला काहीच फरक नाही जाणवत आहे सध्या तरी. आणि या साईडने पण बघा ते केस तुटलेले आहेत. म्हणजे हलक्याच हाताने मी करत आहे केस, पण तरी एवढे केस निघालेच. म्हणजे आता पण hair fall होतच आहे. या ऑइलच्या फर्स्ट यूजचा पण मला काही फायदा वाटत नाही आहे. दोन्ही साईडचे केस केल्यानंतर बघा हे एवढा hair fall झालाच आहे. आधी पण एवढा व्हायचाच hair fall. बघते अजून 3-4दा यूज केल्याच्या नंतर लक्षात येईल. एकदम एका यूजने एवढा काही फायदा नाही होऊ शकत. तर एकदम असं पण नाही म्हणू शकत की हे ट्रस्टेड नाही आहे किंवा ट्रस्टेड आहे, असं काहीच सध्या मी नाही सांगू शकत. आणि माझे केस हलके ब्राऊन कलरचे आहे, एकदम असे काळे नाही आहेत आणि असे थोडे पातळ पण आहेत. तर आता एक दिवसाच्या यूजने तर मला काहीच फरक नाही वाटत आहे. hair fall माझा जसा होत होता तसाच आता पण होत आहे. त्याच्यानंतर हेअर जसे ब्राऊन होते तसेच ब्राऊनच वाटत आहे, काही असे खूप काळे वगैरे असे काही दिसत नाही आहे. तर आता फर्स्ट यूजच्या ह्याच्यात तर मला काही फायदा वाटत नाही आहे. बघू अजून काही दिवस यूज करते, पण थोडं मला डाऊटच वाटत आहे, भीती पण वाटत आहे की लावू की नाही लावू, नाही तर आहे जेवढे केस तेवढे गायब व्हायचीच भीती वाटते मला चांगल्या केसाचं अजून. पण तरी पाहते काही दिवस यूज करेल. आता सध्या तर एक हप्ता यूज नाही करणार ऑइल. त्यानंतर जेव्हा पण मी ऑइल लावेल तर तेव्हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय बाय.